माझ्या कंधार लोह्यातील पत्रकार मित्रांचं महाराष्ट्र राज्य समिती एम आर एस पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत. खरं तर आज आपल्या सगळ्या मंडळींना बॅनर लाईन द्यायसारखी काही भांडवल नाही. आपल्याला सगळ्यांना निमंत्रित करण्याचं विशेष भाग म्हणजे सात आठ महिन्यापूर्वी काही विशिष्ट महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये आम्हाला नव्या महाराष्ट्र राज्य समिती एम आर एस या नव्या पक्षाची स्थापना करावी लागली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागील दीड दोन वर्षामध्ये निवडणुकीच्या अगोदर अब की बार किसान सरकार ही घोषणा घेऊन तेलंगणाचे मुख्यमंत्री के सी आर साहेब महाराष्ट्रात त्यांचा पक्ष घेऊन आले आणि त्यांनी जी काही भूमिका मांडली ती तमाम महाराष्ट्रातल्या शेतकरी समाजाला किंवा सर्व समाज घटकांना सर्व स्तरातल्या एकूण राज्याच्या विकासाच्या बाबतीतले जे काही मुद्दे आहेत ते फार मोठ्या प्रमाणावर अपील झाले. आणि आता आपल्यातल्या जुन्या जाणत्या किंवा नवोदित पत्रकार मित्रांनाही माहिती आहे की गेली चार दशक मी तुमच्या आपल्या या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. विशेषतः प्रामुख्याने शेतकरी माणसाचं किंवा कष्टकरी माणसाचं जीवन सुसह्य व्हावं, त्याला माणूस म्हणून जीवन जगता यावं, यासाठी त्याच्या कष्टाचा मोबदला मिळावा, हे या चळवळीचा मूळ आधार होता. आता त्या गोष्टीला जवळपास चार दशक होत आली.
ते धागा धरून काम करण्याचा आमचा आमच्या सहकार्याचा राज्यातल्या तो प्रयत्न आहे. पण कर्मधर्म संयोगाने तो तेलंगणातल्या के सी आर साहेबाचा प्रयोग अयशस्वी झाला आणि मधल्या काळामध्ये जे काही पंधरा वीस लाख सदस्य नोंदणी किंवा डायरेक्ट थेट झाली होती, त्याच्यातली जी काही राजकीय न्यूसन्स म्हणण्यापेक्षा राजकीय अस्तित्व असणारी एक पाच पन्नास हजार मतं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये असणारी माणसं ज्या पक्षाकडून आली होती, बऱ्याच ठिकाणी जिकडं तिकडं सेट झाली. पण जी छोटी मोठी कार्यकर्ते आहेत, जे जिल्हा परिषदा लढवतात, पंचायत समित्या लढवतात, ग्रामपंचायती लढवतात, पालिका लढवतात, या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं की आता आपण काय करायचं. आणि सगळ्यांच्या अनुमते आपण तो एक नवीन प्लॅटफॉर्म त्याच आयडिओलॉजीला धरून उभा केला. मध्ये एक तारखेला औरंगाबादला मराठवाडा पातळीवरली बैठक झाली संभाजीनगरला. त्याच्या अगोदर नांदेडला एक राज्याची कार्यकारिणी झाली. आज आपल्या सगळ्यांना एकत्रित बोलवण्याचं कारण म्हणजे आज सकाळी आम्ही आमच्या बासोटी येथे पाच तारखेला होणाऱ्या आमच्या रसाळी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सगळं गावकऱ्यांना एकत्र बोलावलं होतं आणि सहज त्या कार्यक्रमामध्ये मला आठवण झाली, आमचे त्या काळातले ज्येष्ठ नेते, शेतकरी विषयाचे अभ्यासक विजय जावंधिया, मला वाटते वर्ष ते एकोणीसशे पंच्याऐंशी असेल, पूर्वी शेतकरी चळवळीत काम करत असताना आमची एक पद्धत होती की साधारण ऑक्टोबर ते जून किंवा ऑक्टोबर ते मे जी काही चळवळीतले अधिवेशनं असतील, आंदोलनं असतील, शिबिरं असतील, मेळावे असतील, जी काही मुवमेंट आहे ती वर्षभर कार्यकर्त्यांनी संघटनेच्या आदेशाप्रमाणे करायची आणि साधारण सात जूनच्या आसपास मग आम्ही एकत्र जमायचं, त्याला बाचोटीला म्हणण्यापेक्षा कुठेही जी कार्यकारिणी असेल. नंतर नंतर बाचोटीला आम्ही जमायला लागलो आणि मग तिथं रसाळी भोजन झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगायचं की आता जा सगळेजण, आता मायबापाला काम करू लागा, शेतीबारीची कामं करा, नाहीतर हे छातीवर बिल्ला लावून मायबाप म्हणतील की हे कडू काही आमच्या कामाचा राहिला नाही, बोंबलत बाहेर फिरायला आहे असं म्हणतील. मायबापालाही मदत होते, शेतीभातीची कामं करा आणि दोन ऑक्टोबरला आम्ही तुम्हाला पुन्हा कॉल देऊ. म्हणजे जे काही पुढची दिशा आंदोलनाची चळवळीची अशी ती एक पद्धत होती. आज ते गावामध्ये गेल्यानंतर.